श्री काळभैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित लोणंद उद्घाटन नामदार श्री मकरंद आबा पाटील यांच्या शुभ हस्ते नुकतंच संपन्न झाले. याप्रसंगी प्रमुख पाहुणे मिलिंददादा पाटील, आनंदराव शेळके पाटील, पोलीस अधीक्षक राजेंद्र धैर्यशील शेळके पाटील, सहाय्यक निबंधक सहकारी संस्था खंडाळा सौ प्रीती किरण काळे, सहाय्यक निबंधक अनिल रामदास क्षीरसागर, नगराध्यक्षा सौ मधुमती सागर गालिंदे इत्यादी प्रमुख मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. पतसंस्थेचे संस्थापक संचालक संदीप भालचंद्र शेळके पाटील, व्हाईस चेअरमन सौ विद्या अनिल क्षीरसागर, चेअरमन राहुल भालचंद्र शेळके पाटील, डॉक्टर किशोर बुटियानी, शशिकांत जाधव, हेमंत निंबाळकर, राहुल शहा, आकाश शेळके, रवींद्र धायगुडे, सारिका धायगुडे, आशा सूर्यवंशी, संचालक सचिव सौ प्रतिभा राहुल शेळके उपस्थित होते. सूत्रसंचालन शशिकांत जाधव, ॲडव्होकेट गजेंद्र मुसळे यांनी केले. आभार प्रदर्शन संदीप शेळके यांनी मानले. कार्यक्रमासाठी लोणंद शहर व परिसरातील शेतकरी, नागरिक, महिला, व्यापारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. नामदार मकरंद पाटील यांनी भाषणामध्ये पतसंस्थेच्या भावी वाटचालीस शुभेच्छा दिल्या. Ground reporting Bal Lonandkar.
मंडळ आपल्या पै पाहुण्यांच्याच म्हणजे जवळच्याच नातेवाईकांना वगैरे पैसे वाटप करून त्या संस्था सुद्धा अनेक संस्थांचं त्या निमित्तानं वाटोळं झालं. ही परिस्थिती सुद्धा एका बाजूला आहे. परंतु पतसंस्था आणि पतसंस्थांची निर्मिती ही आपण नेहमी म्हणतो की ज्याला पत नाही त्याला उभं करण्याचं काम हे पतसंस्थांच्या माध्यमातून त्या ठिकाणी संपूर्ण राज्यभर होत आहे. खरं तर मुळामध्ये महाराष्ट्रामध्ये सहकाराचं रोपटं लावलं धनंजयराव गाडगीळ असतील, कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण असतील, ही सहकार चळवळ वाढवण्यामध्ये या मंडळींचं योगदान आहे. त्याचबरोबर वसंतदादा असतील, आदरणीय पवारसाहेब असतील, या मंडळींनी खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या ग्रामीण अर्थव्यवस्थेमध्ये बदल करण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला. आज आपण बघतोय ग्रामीण भागामध्ये किंवा शहरामध्ये सुद्धा, म्हणजे ग्रामीण भागामध्ये पतसंस्थाही आहेत, विकास सेवा सोसायटी आहेत, दूध संघ आहेत, शेत पाणी पुरवठा संस्था आहेत, अशा अनेक वेगवेगळ्या पद्धतीच्या सहकारी बँका आहेत. अशा वेगवेगळ्या पद्धतीचा सहकाराच्या रूपानं त्या ठिकाणी राज्यभर रोपटं लावलं गेलं. आज महाराष्ट्र आणि इतर राज्यांची जर तुलना केली तर महाराष्ट्राचं वेगळेपण आपल्याला का जाणवतं? तर ही सहकार चळवळ या महाराष्ट्राच्या ग्रामीण भागामध्ये तळागाळामध्ये रुजली आणि त्यामुळं ग्रामीण महाराष्ट्राचं अर्थकारण हे या निमित्तानं त्या ठिकाणी फार मोठा बदल झाला आणि त्यामुळंच महाराष्ट्राचं आगळे वेगळेपण हे देशामध्ये इतर राज्यांपेक्षा सातत्यानं आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतं. याला किंवा काम करत असलेले आजी माजी पदाधिकारी, ज्यांच्यामुळं ही संस्था आज या ठिकाणी सुरू होते, ज्यांच्या विशेष प्रयत्नातून ते आपल्या सगळ्यांचे सहकारी मित्र संदीपजी शेळके पाटील, या संस्थेचे चेअरमन सन्माननीय राहुलजी शेळके, व्हाईस चेअरमन विद्याताई क्षीरसागर, भैरवनाथ काळ भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचे सर्व सन्माननीय संचालक हेमंतराव निंबाळकर, रवींद्र धायगुडे, डॉक्टर बुटियानी, राहुल शहा, सारिका धायगुडे, शशिकांतजी जाधव, आकाश शेळके, आशाताई सूर्यवंशी आणि मोठ्या संख्येनं या कार्यक्रमाला उपस्थित असणारे या तालुक्यामधील आणि विशेषतः लोणंदमधील विविध संस्थांवर काम करत असणारे आजी माजी पदाधिकारी, मान्यवर बंधू भगिनी आणि माझ्या तरुण सहकारी मित्रांनो, आज तुमच्या माझ्या उपस्थितीमध्ये श्री काळ भैरवनाथ नागरी सहकारी पतसंस्थेचा उद्घाटन सोहळा एक अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये हा कार्यक्रम पार पडतोय. खरं तर संदीपनं प्रास्ताविकामध्ये आपल्या संस्थेची एकूण खडतर वाटचाल या निमित्तानं आपल्या समोर मांडण्याचा प्रयत्न केला. मला बहुरंगी किंवा नाही हा शब्द नाही त्याला सूट, परंतु वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये बहुआयामी, सॉरी ते आठवलं नाही मला, बहुआयामी लोक तू या संस्थेमध्ये घेण्याचा प्रामाणिकपणानं प्रयत्न केला आहेस. म्हणजे तुझ्यासारखा शेतकरी पण आहे, हार्डवेअरचा व्यवसाय करणार आहे, मला वाटतं राजेंद्रचा सुद्धा हा राहुलचा त्यांचाही प्रिंटिंग प्रेसचा व्यवसाय, डॉक्टर आहेत तुझ्याकडं, पत्रकार आहेत, वेगवेगळ्या पद्धतीचे व्यापारी आहेत, शहा आमचे व्यापारी आहेत, हेमंतराव आहेत, अशी बरीच मंडळी समाजातल्या वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असणारी मंडळी यांचा तू या निमित्तानं सहभाग घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं तू काय केलंस तर अनिलच्या मंडळींना तू उपाध्यक्ष केलास, म्हणजे अनिललाही बांधून ठेवलास संस्थेच्या बरोबर की काही झालं तरी अनिल पळत येऊन बायको म्हणल्यानंतर पळत येऊन संस्थेला त्या ठिकाणी व्यवस्थित मार्गदर्शन आणि सहकार्य करेल अशा पद्धतीचं एकूण संचालक मंडळ सुद्धा या निमित्तानं तू निर्माण केलंस. राज्यामध्ये मी मगाशीच म्हणलं की हजारो पतसंस्था उभ्या राहिल्या, परंतु त्यातल्या निम्म्या अर्ध्या पतसंस्था या त्या ठिकाणी बंद पडल्या. लोकांच्या काही ठिकाणी ठेवी बुडाल्या. बरं, बँकाही आपण ऐकतोय, मामांनी मगाशी उल्लेख केला की त्यांच्या पतसंस्थेचं काय झालं. अशा अनेकांच्या पतसंस्था लोकांनी सुरू केल्या. मग चुकीचं व्यवस्थापन असेल, दुर्लक्ष असेल, कुणी फसवलं असेल, अशा वेगवेगळ्या पद्धतीनं संस्था अडचणीत आल्या. एक नामवंत संस्था म्हणून नावारूपाला आल्याशिवाय राहणार नाही. मुळामध्ये तुझं कुटुंब शेतकरी कुटुंब, संदीपचं आजोबा पंजोबा कांद्याचे व्यापारी होते. मधल्या कालावधीमध्ये काही कांद्याचा व्यापार तुम्ही कुटुंबानं बंद केला, परंतु वडील शेतकरी म्हणून एक चांगल्या पद्धतीनं शेती करत होते. आणि तू सुद्धा, मला तुझंही कौतुक वाटलं, बापूंनी तुझं कौतुक केलं की ज्यांनी ज्यांनी तुला सहकार्य केलं त्या सगळ्यांचं ऋण तू या ठिकाणी व्यक्त केलंस. हे फार कमी ठिकाणी होतं, लक्षात ठेव. म्हणजे सगळ्यांचा उल्लेख, विनायकराव पाटलांचा सुद्धा तू उल्लेख केला आणि मामा असतील किंवा ही सगळी मंडळी सगळ्यांचा तू अतिशय आदरानं या ठिकाणी उल्लेख केला. याचा अर्थ तुला माणसांची किंवा त्यांनी केलेल्या एकूणच मदतीची जाण आहे, अशा पद्धतीचा तू एक कार्यकर्ता आहेस. खरं तर राज्यामध्ये हजारो पतसंस्थांची निर्मिती झाली. आज आपण या निमित्तानं संपूर्ण देशामध्ये आपण आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष हे यावर्षी साजरं करतोय आणि या निमित्तानं त्या ठिकाणी पतसंस्थेसाठी राज्यस्तरीय आदर्श उपविधीची सुद्धा जुलै 25ला त्या ठिकाणी जाहीर झालेली आहे. यामध्ये पारदर्शक व शिस्तबद्ध आर्थिक व्यवहारासाठी, त्याचबरोबर सभासद व ठेवीदारांचं सगळ्यात महत्त्वाचं हित जोपासण्यासाठी या निमित्तानं ही योजना सुद्धा सरकारनं आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. खरं तर तू या संस्थेमध्ये मी नावं वाचली, समाजातल्या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असणाऱ्या लोकांना तू या संस्थेमध्ये घेतलेस.